नमस्कार मित्रांनो, रुक्मिणी सहकारी बँकेमध्ये इथे लिपिक या पदासाठी जागा निघालेली आहे मित्रांनो. लेखनिक या पदासाठी उमेदवाराची भरती करवायची आहे, इथे दिलेलं आहे. तर पदसंख्या कमी आहे पण इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. अर्जाची संख्या जास्त राहणार नाही. जे मुलं पुणे आणि अहमदनगरमध्ये यांच्या ब्रँचेस आहे, कर्जत वगैरे अहमद, ते संपूर्ण कवर केलेले आहे, मतलब पुणे आणि अहमदनगरमध्ये. ठीक आहे. तर या दोन जिल्ह्यामध्ये यांच्या ब्रँचेस आहे. तर दोन जिल्ह्यामध्ये राहणारे मुलं आणि इतर पण कॅन्डिडेट फॉर्म भरू शकतात मित्रांनो. ठीक आहे. एकोणीस जागा आहे. पदाचं नाव आहे क्लर्क. ठीक आहे, लेखनिक. आता याची पात्रता इथे यांनी दिलेली आहे की कोणत्याही शाखेची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असायला पाहिजे, म्हणजे ग्रॅज्युएशन असायला पाहिजे. ठीक आहे. आणि M S C I T किंवा समतुल्य प्रमाणपत्र अभ्यास परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे कॉम्प्युटर रिलेटेड तुमचं काहीतरी झालेलं असलेलं पाहिजे किंवा M S C I T. ठीक आहे. आणि ती वयोमर्यादा दिलेली आहे मित्रांनो बावीस ते पस्तीस वर्षे. ठीक आहे. दिनांक दिलेला आहे तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत. आता अनुभव काही चालतं का बरं याला? तर सहकारी बँका, पतसंस्था व इतर वित्तीय संस्थेतील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे. तर मित्रांनो, अनुभव असावाच असं काही कंपल्सरी नाही आहे. तुम्हाला अनुभव नाही तरी पण तुम्ही फॉर्म भरू दे भरू शकता. आता शिक्षण बेसवरती प्राधान्य देण्यात येतं की जी डी किंवा सी ए उत्तीर्ण किंवा बँकिंग सहकार कायदेविषयक पदविका जर असेल तर त्या कॅन्डिडेटला प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे. आणि कामाचे क्षेत्र पुणे आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यामध्ये राहील. दोन जिल्ह्यामध्ये त्यांच्या ब्रँचेस आहे. ठीक आहे. तर आता इथे परीक्षा शुल्क वगैरे दिलेलं आहे मित्रांनो. तर परीक्षा शुल्क एकूण टोटल किती आहे, जी एस टी इन्क्लुडेड सातशे बत्तीस रुपये. ठीक आहे. तर इथे साईट दिलेली आहे मित्रांनो, Pune bank A S S O dot com या साईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्टली लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन फॉर्म भरू शकता. आता मित्रांनो, हे जे इतर सहकारी बँक आहेत त्यांच्या म्हणजे त्यांची जी जशी ॲड आली होती तशी ॲड नाही आहे मित्रांनो हे. ठीक आहे. फॉर्म वगैरे भरण्याची तर अप्लाय करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे यांची, तर ते अगोदर व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे. तर वेबसाईटवरील गुगल फॉर्म भरून माहिती प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला ते पाठवायचं आहे. त्यानंतर आलेल्या अर्जासोबत परीक्षा फी न पाठवणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही आहे. ठीक आहे.
आणि परीक्षाचे ठिकाण, दिनांक, परीक्षेचे स्वरूप इत्यादी माहितीपत्र उमेदवारांना ईमेलवर स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. ठीक आहे, तर ईमेलवरती अपडेट येईल तुम्हाला मित्रांनो. ठीक आहे, आणि हे जे सातशे बत्तीस रुपये आहे ते त्यांचं इथे अकाउंट दिलेलं आहे मित्रांनो. या अकाउंटच्या खात्यावरतीच तुम्ही तुमच्या शक्यतो तुमच्या स्वतःच्या अकाउंटवरूनच यावरती ट्रान्सफर करा सातशे बत्तीस रुपये. आणि ते फॉर्म भरताच्या भरताना डिटेल वगैरे पावती वगैरे अटॅच करा मित्रांनो. ठीक आहे, आणि <clears throat> आता इथे यांनी तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कमेंट करा, मी नक्कीच तुमचं सोल्युशन देईल. आता इथे सिलेबस वगैरे दिलेलं नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, तर सिलेबस काय असेल थोडं त्याबाबत बोलून घेऊया. ठीक आहे, तर मित्रांनो आपल्याकडे सिलेबसची एकूण मतलब पी डी एफच आहे. ठीक आहे, तुम्हाला जर पी डी एफ लागत असेल तर पी डी एफ अवेलेबल आहे. ठीक आहे, तर इथे सिलेबस सांगायचं होतं की बँकिंग हा सिलेबस असेल, सहकार, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था हा सिलेबस आहेच मित्रांनो. ठीक आहे, संगणक माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता, अंकगणितचे चार एक दोन क्वेश्चन येतात, मराठी आणि इंग्लिश इंग्लिश व्याकरण शक्यतो नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि सामान्य ज्ञान, चालू घडामोडी आणि पूर्वीच्या मतलब या पी डी एफमध्ये काय काय येईल ते सांगतोय. आणि हा सिलेबस आहे वरचा जो दिलेला आहे. ठीक आहे, तर ही पी डी एफची किंमत असेल तीनशे पन्नास रुपये मित्रांनो. आणि तुम्हाला ही पी डी एफ घेण्यासाठी त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस, ठीक आहे, या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही हाय सेंड करा, D C C bank P D F म्हणून सेंड करा आणि पेमेंट केलेले स्क्रीनशॉट सेंड करा साडेतीनशे रुपये. ठीक आहे, तर तुम्हाला पाच मिनटात अवेलेबल होऊन जाईल. आणि याच्यामध्ये फुल जितके का सिलेबस आहे त्याचं सिलेबसचं फुल पी डी एफ आहे, प्लस ऑलरेडी जे पी वाय एक्झाम झालेले आहेत त्याचे सगळे पी वाय क्यू आहे मित्रांनो. ठीक आहे, प्लस तुम्हाला याच्यामध्ये क्वेश्चन बँक पण मिळणार. ठीक आहे, आणि इंटरव्ह्यू पी डी एफ पण मिळणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला थोडं डेमो दाखवून देतो याचं पी डी एफचं, जेणेकरून तुम्हाला थोडं क्लॅरिटी होईल. तर मित्रांनो ही फक्त हे जे सिलेबस दिलेलं आहे याची पी डी एफ आहे. ठीक आहे, क्वेश्चन बँक वगैरे वेगळं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला हे एक दोन पेजेस दाखवतो डेमो. ठीक आहे, हायलाईट पण केलेलं आहे आपण यावरती आणि एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आहे मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काही वाचण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, याच्यामध्ये संपूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे. आणखी दुसरी इतर एक दोन पी डी एफ आहे, एकूण टोटल सात पी डी एफ मिळेल तुम्हाला. दुसऱ्या पण पी डी एफ दाखवतो.
आणि ही जी पी डी एफ आहे ती सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये संपूर्ण आपण इन डिटेल कव्हर केलेला आहे. भारताचा भूगोल, इतिहास, राज्यघटना, अर्थशास्त्र, महाराष्ट्राचा भूगोल, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, ठीक आहे, हे संपूर्ण याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आणखी दुसरी पी डी एफ दाखवतो. तर मित्रांनो हे क्वेश्चन बँकमधले हे आहे प्रश्न. ठीक आहे, तर याच्यामध्ये भरपूर प्रश्न दिलेले आहे, प्लस ग्रीन टिकमध्ये आन्सर दिलेला आहे. ठीक आहे, कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतात आणि याच्यात मागील जे प्रश्न झालेले आहे त्याच्यामध्ये काही पी वाय क्यू याच्यामध्ये ॲड केलेले आहे. आणि बुद्धिमत्ता अंकगणित, ठीक आहे, तर मी जेवढं दिले तेवढंच जर तुम्ही व्यवस्थित केलं ना मित्रांनो तर तुम्हाला हे होऊन जाईल. ठीक आहे, ते पण इन डिटेल घेतलेलं आहे मित्रांनो. अशा रीतीने ही पी डी एफ आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर नंबर दिलेला आहे त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा. पेमेंट तीनशे पन्नास रुपये राहील, ते स्क्रीनशॉट पाठवा, पाच मिनटात तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. ठीक आहे, आणि असलेच व्हिडिओ बघण्यासाठी नवीन नवीन जागा जे निघतात रिक्रुटमेंट भरती त्याच्या रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो फॉर्म अप्लाय करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही डायरेक्ट या पेजवरती आल्यावरती तुम्हाला अशा रीतीने हे शो करेल रुक्मिणी सहकारी बँक लिमिटेड, नाही तर इथे लेफ्ट साईडला इथे पण बघू शकता. ठीक आहे, आणि इथे अप्लाय here म्हणजे अप्लाय टू इथे क्लिक करायचं. ठीक आहे, तर नेटचा प्रॉब्लेम. तर अशा रीतीने ते फॉर्म दिलेला आहे मित्रांनो. तुमचे पर्सनल डिटेल वगैरे इथे संपूर्ण अप्लाय करायचं. ठीक आहे, म्हणजे भरून द्यायचं. ठीक आहे, एज्युकेशन वगैरे ग्रॅज्युएशन तुमचं कोणते कशामध्ये झालेलं ते, आणि बाकीचं जर काय झालेलं आहे M S C I T वगैरे इथे डेट ऑफ मतलब date of exam, fee paid वगैरे इथे संपूर्ण डिटेल्स वगैरे बघून तुम्ही फिल करायचं आणि ते डॉक्युमेंट अपलोड करून द्यायचे मित्रांनो. अशा रीते अशा रीतीने हे फॉर्म भरायचं. ठीक आहे, आणि तुम्हाला जर फॉर्म भरताना काही प्रॉब्लेम येत असेल मित्रांनो तर कमेंट करून सांगा, तुम्हाला कमेंटमध्ये तुम्हाला संपूर्ण सोल्युशन मिळेल. आणि जर काही सगळ्यांनाच रेग्युलर प्रॉब्लेम येत असेल, कॉमन प्रॉब्लेम, तर त्याच्यावरती एक डेडिकेटेड व्हिडिओ येऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर I hope तुम्हाला समजलं असेल कशा रीतीने फॉर्म भरायचा आहे. तर अशा रीतीने तुम्ही फॉर्म भरून घ्यायचं. धन्यवाद.